इचलकरंजीतील वखार महामंडळाच्या 13,41,72,000च्या फसवणूक प्रकरणी 19 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. त्यापैकी गावभाग पोलिसांनी आतापर्यंत मुख्य संशयित इचलकरंजी केंद्र प्रमुख महमद पेंढारी याच्यासह 14 जणांना सोमवारी अटक केली आहे. दरम्यान पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं यातील 13 जणांची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली आहे. तर महमद पेंढारी याला न्यायालयानं 20 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. वखार महामंडळाची तब्बल 13,41,72,000ची फसवणूक केल्याप्रकरणी वखार महामंडळाच्या विभागीय व्यवस्थापक तृप्ती कोळेकर यांच्या फिर्यादीनुसार इचलकरंजीतील गावभाग पोलीस ठाण्यात 19 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. त्यापैकी पोलिसांनी पहिल्या टप्प्यात 11 तर दुसऱ्या टप्प्यात दोघांना अटक केली होती. या गुन्ह्यातील मुख्य संशयित महमद पेंढारी हा आणखी एका गुन्ह्यात सांगली कारागृहात होता. त्याला न्यायालयाच्या परवानगीनं ताब्यात घेऊन पोलिसांनी अटक केली आहे. पेंढारी याला न्यायालयानं 20 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या गुन्ह्यात यापूर्वी अटक केलेल्या 13 जणांची पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली आहे. पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत असून या प्रकरणाची व्याप्ती वाढण्याची शक्यता आहे.